नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका, एकमेकाला शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा आणि एकमेकाला शेअर करत जावा, तुम्हाला संपूर्ण कायद्याची माहिती मिळेल. आता परिवहन विभागात महत्त्वाचा झालेला बदल म्हणजे रिक्षा टॅक्सी चालकांना पितळी बिल्ले पूर्वी द्यायचे आणि तो कायदा ते पितळी बिल्लं रद्द हे ठरवलेले आहेत. म्हणजे कुठल्यासुद्धा रिक्षा टॅक्सी चालकानं आता गळ्याला पितळी बिल्ला लावायचा नाही, हा नियम झालेला आहे. आणि आयडेंटिटी कोड हे पिवळं ओळखपत्र RTOमधून 50 रुपयेत मिळतं, तेच लावायचं आहे आपल्या खिशाला अथवा गळ्याला. पितळी बिल्ले इतिहास जमा झालेले आहेत. ज्यांच्या गळ्यात पिवळं ओळखपत्र नसेल त्याच्यावरती RTO अधिकारी कारवाई करू शकतात, वाहतूक अधिकारी कारवाई करू शकतात. इथं विना बिल्ल्याचे ड्रायव्हर चालवतात. पूर्वी जे बिल्ले दिलेले होते ते एक एक कोण बी कुणाचा बिल्ला खिशाला लावायचा, शिवाय त्या चालकाचं नाव काय आहे, त्याला सरकारनं कोड नंबर काय दिलेला आहे, हे असं काही नव्हतं. म्हणून हे शासनानं निर्णय घेतलेला आहे. 2010पासून 50 रुपयेत ओळखपत्र हे दिलं जातं आणि ते प्रत्येकाची जबाबदारी आहे आपल्या खिशाला <clears throat> lamination करून अथवा गळ्याला स्पष्ट दिसेल असं लावायचं आहे. तोच असली ड्रायव्हर आहे. अनेक रिक्षावाले पेट्रोल पंपावरती कुणालाही विचारतात, आम्हाला पितळी बिल्ला बनवून द्या. प्रवाशांना माझं स्पष्ट कायदा सांगतोय की जर रिक्षा टॅक्सी चालकाच्या गळ्यात किंवा खिशाला त्याच्या सोयीनुसार पिवळं ओळखपत्र लावलं नसेल तर तो अनधिकृत ड्रायव्हर आहे हे समजायचं आहे. जर पिवळं ओळखपत्र नसलं तर अनधिकृत ड्रायव्हर आहे, असली ड्रायव्हर नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्यायचं आहे. आणि मग तुम्ही त्याच्या गाडीतसुद्धा बसला नाही तरी चालेल, ज्याच्या गळ्यात दिसेल. आता जुने ड्रायव्हर आहेत ते म्हणतात आमचा पितळी बिल्ला, पितळी बिल्ले कॅन्सल झालेले आहेत, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. कोणीही कुणाचा पितळी बिल्ला वापरतो म्हणून 2010लाच कायदा झालेला आहे आणि सगळ्या RTOमधून राज्यातील सर्व RTOमधून पिवळी ओळखपत्र दिली जातात, त्याच्यावर ड्रायव्हरचा फोटो असतो, त्याचा लायसन नंबर असतो आणि 50 रुपये ते मिळतं. ही चालकांची सुद्धा जबाबदारी आहे, मग तो परवानाधारक असो अन्यथा कोणी असो. चालक जो गाडी चालवतो तो चालक, पॅसेंजर काही विचारत नसतं की गाडी तुझी आहे का, तू परवानाधारक आहेस का, असं कुठलंही कोण पॅसेंजर ही नसतं, विचारत नसतं. जेवढ्या मीटरमध्ये पैसे होतात तेवढे पॅसेंजर देत असतात, पूर्णांकात देत असतात, कायदाच आहे तो. शिवाय रिक्षाला 3 सीटचीच परवानगी आहे, चौथी सीट बसली तर वाहतूक अधिकारी परवान्याच्या अटीचा भंग म्हणून तुम्हाला दंड मारू शकतात. वाहनाचे पेपर सर्वांनी अपडेट ठेवा. आता विशेष तपासणीची मोहीम ही लवकरच चालू होणार आहे की ज्यांच्या गळ्यात, ज्यांच्याकडं पिवळं ओळखपत्र नाही त्यांच्यावरती कारवाईही लवकरच होणार आहे. वाहतूक विभाग, पोलीस विभाग आणि RTO विभाग, जर त्यांच्याकडं ओळखपत्र जरी ते कुठल्यासुद्धा RTOमध्ये कामासाठी गेले आणि जर त्यांच्याकडं पिवळं ओळखपत्र नसेल तर त्याचं RTOवाले काम करणार नाहीत. म्हणजे समजा गाडी पासिंगला गेला, परमिट नूतनीकरणाला गेला, जे आहे तो कायदा आहे तो. वाहतूक अधिकाऱ्यांना जर त्याच्या गळ्यात पिवळं ओळखपत्र दिसलं नाही आणि तो कुणाचाही बिल्ला दावायला लागला, बिल्ले तर 2010पासून दिलेच जात नाहीत, ते कॅन्सलच केलेले आहेत सरकारनं, म्हणजे लावायचंच नाही तो. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे आणि प्रत्येकानं कायद्यानुसार कायद्यानं काम करा. तुम्हाला लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून 12 योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल, त्यासाठी तुम्हाला मेंबर होता येईल. जर हवालदार कारवाई करायला लागले बेकायदेशीर ड्रायव्हरना तर ह्यांचेच नेते दंगा करतायत, 4 सीट बसवायला आम्हाला परवानगी द्या. कसली 4 सीट? कायद्यानंच तुम्हाला परवाना देतानाच 3 सीट त्याच्यावर दिलेले आहेत. आता 3+1 याचा अर्थ ड्रायव्हर, चालक, जो कोण रिक्षा चालवतो तो +1, म्हणजे प्रत्येक वाहनाला परमिशन देताना तशीच दिली जाते, +1 लिहिलेलं असतं. आता टॅक्सी जरी असली तर 4+1, 6 सीटर गाडी असली तर 6+1, म्हणजे चालक त्याच्यात असतो, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापली मीटर चालू करा. मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षा चालकांनो दररोजचे 50 रुपये दंड वाढत आहे. तुम्ही म्हणशील आमचं कोण काय करते, आता कोणच काय करणार नाही. हवालदार फोटो काढत राहणार, तुमचे ऑनलाईनला फोटो पडतात आणि मग दंड येतो. आपापल्या वाहनाचे पेपर, म्हणजे आपलं वाहन वेळेत पासिंग करा, वेळेत PUC करा, वेळेत तुम्हाला इन्शुरन्स पडा. म्हणजे ज्या गोष्टी कागदपत्र आहेत ते व्यवस्थित करा. आपापले लायसन बघा नूतनीकरण आहेत का, आपापली परमिट बघा नूतनीकरण आहेत का. जर तुमची परमिट नूतनीकरण नसतील तरी तुम्हाला नूतनीकरण उशीर झालं तर तुम्हाला तो दंड लागतो. आता अनेक रिक्षावाले दुसऱ्याची परमिट घेतात, दुसऱ्याचं परमिट वापरण्यासाठी घेण्यासाठी गुन्हा लागतो, गुन्हा पडतो. तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्याचं परमिट घेता किंवा आपलं परमिट दुसऱ्याला विकता असा परवाना कॅन्सलसुद्धा होऊ शकतो, करता बी येतो निदर्शनास आले की. आणि परमिट राज खतम करण्यासाठी बेकायदेशीर व्यवहार जे झालेले आहेत त्यांची लवकरच तपासणी होणार आहे. जे RTO अधिकारी WPH करतात, WPH म्हणजे परवानाधारक नसताना 500 रुपये खाऊन जे गाड्या पास करतात ते अधिकारीसुद्धा कायद्याच्या कचाटीत घावणार आहेत, त्यांचीही चौकशी होईल. अनेक अधिकारी चौकशीच्या घेऱ्यातच आहेत, त्याचा काही विषयच नाही आता. अशा पद्धतीनं हे पेपरलेस सेवेनं काम चालतं. RTOमध्ये आपापले आधार लिंक मोबाईल जोडा. आता 2 तालुक्याच्या ठिकाणी कार्यालय होणार आहे, म्हणजे तुमच्या लोकेशनवरनंच फॉर्म भरायचे आहेत. RTO paperless सेवा संगणकावरतून हे काम आता चालू झालेलं आहे. तुम्ही म्हणताय आम्हाला काय गुरु काय मोबाईलवरनं OTP सांगतोय, पण तुमच्या लोकेशनवरनं अर्ज भरावा लागणार आहे आणि तुमच्याच मोबाईलवरनं भरायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं ज्यांनी कुणी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावलेल्या नाहीत वाहन मालकांनी प्रत्येकानं आपापल्या वाहनाच्या 15 ऑगस्टपर्यंत high security number plate booking करा. 16 ऑगस्टपासून वाहतूक विभाग 1000 रुपये दंड मारील. RTO अधिकारी कुठलंही तुमचं वाहनाचं काम करणार नाही. हा कायदाच आहे, नियमच आहे, अशी तरतूद झालेली आहे. काही लोक म्हणतात 10,000 दंड, 5,000 दंड, असं शासनाला सुद्धा करता येत नाही, पण 1000 रुपये दंड ते तुम्हाला मिळणार. आणि 15 ऑगस्टपर्यंत तुमच्याकडे पावती पाहिजे, भले 10 दिवसांनी येऊन जा. जर तुमच्याकडं पावती असेल बुकिंग केलेल्याची आणि 10 दिवसांना मिळणार आहे, ऑगस्टच्या 25 ऑगस्टला 30 ऑगस्टला मिळणार आहे, तर हवालदार तुम्हाला दंड मारू शकणार नाही. RTOवालेसुद्धा तुमचं काम कुठलंही रोखू शकणार नाही, तुम्हाला पावती दावावी लागेल. मग तुमच्या मोबाईलवरनंच ते दाखवायचे. High security number plate booking करताना आपापल्या मोबाईलवरूनच त्या बुकिंग करा आणि जेवढे तुम्ही पैसे भरलेत तेवढीच फी भरायची. जर तिथं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावताना जर तो म्हणत असेल की मला हे 200 रुपये दे, 300 रुपये दे, 10 पैसे द्यायचे नाही, त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि व्हायरल करायचा. शासनानं त्या प्लेटसकट फिटिंगसकट त्यांना तो दर दिलेला आहे. रिक्षाचे तर 590 आहेत आणि रिक्षावाला तर 300-400 रुपये देतो. एकासुद्धा रिक्षावाल्याच्यात हिंमत नाही त्याचा व्हिडिओ बनवून सोडायचा. 10 पैसे द्यायचे नाही एक्स्ट्रा, कशाला द्यायचे, कशाला वाहन मालक पैसे देतात?
हा जो प्लेटचा रेट आहे त्याच्या फिटिंगचं आहे, काय ब्रॅकेट्स काय त्याला लागलं तरी त्याच्यासह आहे. ह्याच्यामुळं 10 पैसे त्यांना देण्याची काय गरज नाही. जर कोण जास्ती पैसे मागत असेल तर तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवा, व्हायरल करा. तुम्ही कंप्लेंटसुद्धा करू शकता. हा हा फिटर आहे, तिथं आमचे जास्ती पैसे घेतोय, 10 पैसे बी देऊ नका त्याला, तुम्ही देतायसा. स्वतःची वाहनं वेळेत पासिंग करा. वाहनांची अपॉइंटमेंट तुम्ही स्वतः मोबाईलवरनं तुमच्या घ्या. पासिंगच्या ट्रॅकवर जावा, कुणाला 10 पैसे देऊ नका. पासिंग करा. पासिंग झाल्यानंतर 48 तासात तुमचं फिटनेस जुडतं. आता फिटनेस RTOवरनं घेण्याची काहीही गरज नाही. ऑनलाईननं तुम्हाला फिटनेस काढा, नाहीतर तुमच्या <clears throat> ऑनलाईनला ते पासिंग झालेलं तुम्हाला दिसतं. त्याच्यामुळे कोणाला 10 पैसेसुद्धा देण्याची गरज नाही. वाहन मालकांनी पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ ऐकत जावा, तुम्हालाच माहिती मिळेल. धन्यवाद.